नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज दुपारनंतर आणि रात्रीचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, काही भागात मध्यम हलका देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल बघायला मिळत आहे. तर महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा जोर जबरदस्त बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले आर्द्रतायुक्त वारे थेट महाराष्ट्राच्या किनारपट्टीला धडकून बंगालच्या उपसागराकडे मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताची पूर्व किनारपट्टी आणि महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले आहे. तर ह्या वादळाचा तीव्र परिणाम आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते हलका पाऊस, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वारा यासह बघायला मिळणार आहे. तर आज तारीख अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाची स्थिती असणार आहे. तर सविस्तर वेळेनुसार अपडेट जाणून घेऊया. तर दुपारच्या दरम्यान दक्षिण भारताकडे जोर कमी राहील, मात्र महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही दुपारच्या दरम्यान सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी, धामणे, कानाकुंबी इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव तसेच खानापूर, गुंजी, बिदीकडे मध्यम स्वरूपात राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, तिक्सा, अलगोटे, पडला, वालपोई, अंजुनियम, बिचोलियम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर मपासा, पारसेम, अरोस, विंगळा, मापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा, वैगणी, पोईपकासल, कणकवली, पोंडा, राधानगरी, गारगोटी इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही जबरदस्त स्वरूपात राहील. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनजन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगम जोरदार स्वरूपात राहील. आजरा, नेसारी, अड्डाला, गारगोटी, मुरगुड, निपाणी तसेच आडदाला, नेसारी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कमी पावसाची शक्यताही निपाणी, जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनीकोडाली या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे दुपारच्या दरम्यान जोर कमी राहील. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलर्जत या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सातारा जिल्ह्याकडे नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, विटा, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देहीवाडी, देवरा, मोलदिक्सल या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र दुपारच्या दरम्यान सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. जसे कोयना, पटण, आरळ, आरवाडे, वसोटपोट, चाकदेव, दहागाव मार्ग, तांबे, लोटी, चिपळूण, हेदवी, गुहागर किनारपट्टीचा परिसर जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, मंडणगड, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जबरदस्त राहील. व्याले, लवासा, जिटे, सोनगर, शिरगाव, रोहा, नागोठणे, टाला, इंदापूर तसंच कलसीत, मुरुजिंजरा इकडे तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, खोपोली, कामशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज हा रायगड जिल्ह्याच्या भागात राहील. पुणे जिल्ह्याकडे पुणे, सुसगाव, वाघोली, लोणी काळभोर, चाकण, शिंदे, वाडा, मनसर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. बोर, शिरवळ तसेच वाई, खंडाळा, लोणारलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, इंदापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, खोंडे सेल्सिअस, परांडा, वांगी, कुरुरवाडी, अरणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणीगाव, बार्शीलाही मुसळधार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, जामगाव, कुरुळ, सोलापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा दुपारच्या दरम्यान राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा, परिगाव सुद्रुक, मिरजगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेरला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, जांभळी, गोडेगाव, माका, अमरापूर, बनास, नेवासा, देगावने इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अहिल्यानगरच्या इतर भागामध्ये श्रीरामपूर, कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील आणि घाटमाथ्याकडे ढगफुटी सदृश पाऊस दुपारच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मुंबईच्या भागात कर्जत, कुसर, मुंबई, नवी मुंबई, वरळी, कोडाळा, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिवालेबाई, शाकरे, खोटाले, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे इकडे ढगफुटी सदृश पाऊस राहील.
किनारपट्टीकडे सपाले, पालघर, मान्नूर, गोडमाल, बोईसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबकलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तिरडी, डुबरे, नांदूर शिंगोटे, निमगाव सिन्नर, नाशिक, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, वणी डोडांबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज चिंचखेड, साक्री, देवी, दुसाने, टिटाणे, नवापूर, अंबली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे, जळगाव जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तसे जालना जिल्ह्याकडे जोर कमीच बघायला मिळणार आहे दुपारच्या दरम्यान. बीड जिल्ह्याकडे मात्र जबरदस्त पावसाचा अंदाज दुपारच्या दरम्यान बीड, करकंब, भालगाव, जांभळीला बघायला मिळणार आहे. यलम, चौसाळा, पाटोदा, पातूर, खर्डा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माजलगावला हलका राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटभूम मुसळधार पावसाची शक्यताही दुपारच्या दरम्यान राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टी, भाटंजी, मुरम, उमरगा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून भाटंजी, कल्याणी, निलंगणा, खिंतोट, औसा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल, अचोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भयंकर पावसाची शक्यताही ढगफुटीसारखा उदगीर, मुरकी, रावणकोला, उजुक, जळकोट, मुखेड, परभणी जिल्ह्यात काही परिसर, देगलूर, रुदूर, नरशी या भागात ढगफुटी सदृश पावसाचा जोर जबरदस्त राहील. लोहा कंधारलाई मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालम, परभणी, जरी, बोरी, जंतूरलाई मध्यम स्वरूपात राहील. नांदेड भागाला बसमत, पूर्णा, भोकर, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, उमरखेडलाई मध्यम स्वरूपात राहील. किनवट, शिवानी, जेवली, महागाव, माहूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिमला मध्यम स्वरूपात राहील आणि बुलढाणा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तर जबरदस्त पावसाची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यामध्ये परतूर, महसूल, गोरेगाव, अकोला तसेच अंद्रुणा, पातुर्णा, अकोट, तेल्हारा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे जोर जास्त बघायला मिळणार आहे. अमरावती, मोझारी, तळेगाव, चांदूर, ब्राह्मणथडी, चिखलदरा, आरसा, दारणीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, कलाम, जामोडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, पुसद, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, कुडाली, काटोल, अरवी, वडवणी, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाची शक्यताही भंडारा जिल्ह्यात अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागात असून भंडारा, वर्धी, बार्शी, धर्मापुरी, असोली, कंधारी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तुमचा तिळा, गोंदिया, देवरीलाही मध्यम स्वरूपात राहील. गड.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिगोरी, केमटे, मेदा, देसिंग, अरमोरी, कुरखेडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, गडचिरोली, मुलसावलीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव, मालवेरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली तसेच अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा विशेष करून कोकण विभागातील उत्तर भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस बघायला मिळणार आहे. तर ढगफुटी सदृश पाऊस हा घाटमाथ्याकडे असणार आहे. तर घाटमाथ्याकडे पुणे जिल्ह्याचा काही परिसर, म जुन्नर, ओतूर इकडे ढगफुटी सदृश पाऊस राहील. तसेच बदलापूर, नरेल, पेठ, कर्जत, कुसर आणि कामशेत या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. शिवाले, वैशाखरे आणि तसेच खर्डी, वैशाला, इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागात ढगफुटी सदृश पाऊस राहील. पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, गोडमाल, वाडा, वसई, विरार, उंबरपाडा, बिलवी, ठाणे, कल्याण, मुंबई, नवी मुंबई या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाई मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. तसे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई आणि या भागातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे जोर कमी राहील. कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यानगर, पुण्याच्या काही भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर जास्त राहील. अहिल्यानगरच्या पश्चिम पूर्व भागामध्ये जोर जास्त राहील. जसे संगमनेर, अकोला, आल्याने, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे, वरवंडी या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील आणि लातूरच्या काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस राहील. हिंगोली, नांदेड भागाला, परभणीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम, विदर्भामध्ये यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, गडचिरोली इकडे मध्यम हलका राहील. गोंदिया जिल्ह्याकडे आणि भंडाऱ्यात बहुतांश ठिकाणी जोर जास्त बघायला मिळणार आहे. जोरदार वाऱ्यासह या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर सब तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. भेटूया मध्यरात्रीच्या पावसाचा अंदाज सोबत उद्याचा अंदाज.